आशिष जैस्वाल तू म्हणलं रे मराठा समाजाच्या एवढे मोठे नेत्यावर आरोप करतो तू किती.
मराठा नेते रमेश पाटील हे बड्या बड्या नेत्यांना कॉल करून आणि ती कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल करण्यासाठी नेहमीच चर्चेत असतात. यामुळे त्यांना अटकही करण्यात आली होती. मात्र आता रमेश पाटील पुन्हा एकदा आपल्या रेकॉर्डिंगमुळे चर्चेत आलेत. तर झालं नेमकं असं, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना जरांगे पाटील यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना हात लावाल तर धनंजय मुंडे यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा दिला होता. यावर शिंदे गटाचे मंत्री आशिष जैस्वाल यांनी मनोज जरांगे पाटील यांचं डोकं फिरलं असल्याचं म्हणत तो वैफल्यग्रस्त झाल्याची एकेरी टीका केली होती. यामुळे मराठा समाजामध्ये संतापाची लाट पसरली होती. दरम्यान रमेश पाटील यांनी मंत्री जयस्वाल यांना कॉल करत वादग्रस्त भाषेत त्यांचा समाचार घेतला. सध्या ही कॉल रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल होतीये.
बोल.
हॅलो आशिष जैस्वाल साहेब नमस्कार बोलता.
कोण बोल
हॅलो आशिष जैस्वाल साहेब बोलता ना?
कोण बोलता?
आशिष जैस्वाल साहेब,
हा
आशिष जैस्वाल साहेब अभिनंदन म्हणलं तुमचं मंत्रीपद मिळाल्याबद्दल.
हा कोण बोलता?
मी पाटील बोलतो सर,
कुठून?
संभाजीनगरमधून.
हं.
हॅलो
ठीक आहे, धन्यवाद.
म्हणलं ऐका ना सर,
हां
म्हणलं आपण जरांगे पाटीलला बोललो डोक्यामध्ये परिणाम झाला, आपण जरांगे पाटलाबद्दल असं वाईट कमेंट नका करू सर.
हां ठीक आहे.
हा तुम्ही ऐका ना. हॅलो तुम्ही जे बोलले ना जरांगे पाटील बागले, कोणीच बोलू शकत नाही माहिती का?
हां
तुम्ही जे बोलली हिंमत नाही साहेब, तुमची दाद दिला पाहिजे.
हं.
हॅलो म्हणून तुम्हाला म्हणतो तू मादरचोद तू हलकटे मादरचोद.
ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो हा मादरचोद तू आशिष जैस्वाल तू म्हणलं रे मराठा समाजाच्या एवढे मोठे नेत्यावर आरोप करतो तू किती.
हां हां
हॅलो इतकी म्हणजे आता कसं बोलत का?
हां हां.
अहो शिंदे साहेब जरांगे पाटील पाटील बोलतात, तू इतकी मंत्री झाला इतकी.
Bureau report, Maharashtra news twenty four.